पुसद तालुक्यातील काटखेडा येथे झालेल्या चोरीचा अद्यापही उलगडा नाही, पोलिसांच्या कामगिरीवर प्रश्नचिन्ह निर्माण. पुसद तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील काटखेडा येथे झालेल्या चोरीचा अद्यापही उलगडा झाला नाही. या घटनेतील आरोपी अजूनही पोलिसांच्या हाती लागले नाही. आरोपी पोलिसांना हुलकावणी देण्यात यशस्वी झाले आहे. यामुळे आता पोलीस प्रशासनाच्या कामगिरीवर सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास पुसद तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील काटखेडा येथे तीन अज्ञात आरोपींनी घराचे कुलूप तोडून त्या घरातून सोने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण एक लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत फिर्यादी नामे सौ पुष्पा संतोष राठोड यांनी पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण येथे रीतसर तक्रार सुद्धा दिली. या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध अपराध नंबर तीनशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एसचे कलम तीनशे पाच ए, तीनशे एकतीस चार हा गुन्हा नोंद करण्यात आला. या चोरीच्या घटनेतील अज्ञात आरोपी हे त्या घरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यात सुद्धा कैद झाले आहे. परंतु या घटनेला जवळपास दीड महिना उलटूनही अद्यापही या चोरीच्या घटनेतील आरोपींचा पुसद ग्रामीण पोलिसांना थांगपत्ता लागला नाही. ही अत्यंत चिंतेची बाब आहे. यामुळे ग्रामीण पोलिसांच्या कामगिरीवर सामान्य जनता प्रश्नचिन्ह निर्माण करत आहे. पोलिसांनी या घटनेतील आरोपींना त्वरित अटक करावी अशी मागणी आता जोर धरत आहे.